खामगाव, बुलढाणा. डॉक्टर ब्रम्हानंद टाले यांचे नाव व सहीचा दुरुपयोग करून बनावट पॅथॉलॉजी रिपोर्ट, चौघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील पॅथॉलॉजी MD doctor Brahmanand टाले यांचे शिक्क्याचा, सहीचा, डिग्रीचा व रजिस्ट्रेशन नंबरचा गैरवापर करून रुग्णांना खोटे रिपोर्ट देण्याचा मोठा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी मोठा गंभीर प्रकार डॉक्टरांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे नाशिक येथील एका डॉक्टर व फलटण व इंदापूर येथील पॅथॉलॉजी चालवणाऱ्यासहित चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार खामगाव स्थानिक धन्वंतरी पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचे संचालक डॉक्टर ब्रह्मानंद रामराव टाले यांनी 10 सप्टेंबर 25 रोजी खामगाव शहर पोस्टाला फिर्याद दिली आहे. त्यामध्ये नमूद केले आहे की डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांना 5 ऑगस्ट 25 रोजी Bullet Health Care Services for Royal Sundaram Health Insurance कंपनीचे प्रतिनिधी आकाश बोरसे, अमोल इसोलीकर यांनी साखरवाडी, ता फलटण, जिल्हा सातारा येथील धन्वंतरी lab, Shriram Health Care Services Laboratory, Indapur यांचे रिपोर्ट दाखविले व सदर रिपोर्ट तयार करून आपण प्रमाणित केले आहे का, असे डॉक्टर टाले यांना विचारले होते. यावेळी डॉक्टर टाले यांनी रिपोर्टचे अवलोकन केले असता त्यांच्या निदर्शनास आले की धन्वंतरी लॅबोरेटरीच्या रिपोर्टवर डॉक्टर BT टाले असे नाव नमूद असून त्यांचा रजिस्ट्रेशन क्रमांक व सही नमूद असल्याचे, तसेच एका बाजूला विशाल एम नाळे DMLT असे नाव छापलेले दिसून आले. त्यामुळे माझ्या नावाचा आणि सहीचा दुरुपयोग करून पेशंटला बनावट रिपोर्ट दिले जात असून सदर रिपोर्ट पॅथॉलॉजिस्टने प्रमाणित केल्याचे भासून रुग्ण, डॉक्टर व इन्शुरन्स कंपनीची फसवणूक केली जात आहे असे दिसून आले. त्यामुळे डॉक्टर BJ Raut, Dhanvantari laboratory साखरवाडीचे चालक विशाल M Nale, Shriram Health Care Services Laboratory इंदापूरचे चालक शंकर खडसे DMLT व प्रतिभा एम सोळंके DMLT यांच्याविरुद्ध खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खामगाव शहर पोलिसांनी डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांचे नाव, डिग्रीवर रजिस्ट्रेशन नंबर वापरून खोटे रिपोर्ट दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे व यानंतर सदर गुन्हा हा फलटण ग्रामीण पोस्टे येथे वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणी फलटण ग्रामीण पोस्टेमध्ये उपरोक्त चौघांविरुद्ध भादवी कलम 34, 420, 465, 468 व 471 नुसार गुन्हा दाखल केला आहे.
मी डॉक्टर ब्रह्मानंद टाले, खामगाव येथे MD pathology म्हणून 2004पासून प्रॅक्टिस करतो. दिनांक 5/8/2025 रोजी रॉयल सुंदरम कंपनीचे जे ऑथराईज पर्सन आहे अमोल इसोलीकर आणि आकांश बोरसे, हे माझ्याकडे काही रिपोर्ट घेऊन आले. ते साखरवाडी, फलटण तालुका, जिल्हा सातारा इथले होते. त्या रिपोर्टवर धन्वंतरी लॅबॉरेटरी म्हणून नाव होतं आणि त्याच्याखाली BT टाले असं लिहिलेलं होतं आणि MD pathology लिहिलेलं होतं आणि रजिस्ट्रेशन नंबर हा जो होता 87125, तो माझा रजिस्ट्रेशन नंबर. तर त्याच्यावरून हे लक्षात आलं की माझ्या नावाचा, माझ्या शैक्षणिक अर्हतेचा तिथे गैरवापर चालून फ्रॉड रिपोर्ट तयार करण्यात आला. या संदर्भात आम्ही पुन्हा चौकशी केली आणि त्या म्हणजे आमची रॉयल सुंदरम कंपनी जी आहे त्यांना हे कळवलं की हे रिपोर्ट मी वैध किंवा प्रमाणित करत नाही, कारण मी खामगाव शहर इथं प्रॅक्टिस करतो गेले 21 वर्ष झाले आणि माझा त्या भागाशी काही संबंध नाही, कारण ते भाग ते गाव कुठं आहे मला हेही माहिती नाही, मी तिथे कधी गेलो नाही. नंतर आम्ही या संदर्भात फलटण येथे तक्रार देण्यासाठी गेलो असता तिथे आम्हाला लक्षात आलं आहे की 2021चेही काही रिपोर्ट इंदापूर येथे श्रीराम लॅबोरेटरी म्हणून जी लॅबोरेटरी आहे तिथेही माझ्या नावाचा वापर चालू आहे. तो 2021चा रिपोर्ट होता. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्या संदर्भात खामगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार केली. त्या तक्रारीवरून खामगाव शहर पोलीस स्टेशनने झिरोचा FIR दाखल करून तो फलटण येथे पाठवला आणि फलटण येथे सुद्धा सेम FIR file झाला आहे आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा चालू आहे. डॉक्टर या सर्वांना या सर्व जे रिपोर्ट्स आम्हाला जे काही 10-15 रिपोर्ट सापडले वेगवेगळ्या तारखेचे, वेगवेगळ्या वर्षाचे, त्यांना पाठवणारा एकच डॉक्टर आहे, विजय राऊत. आणि त्यामुळे असं वाटतं की या नेक्ससच्या मागे हा विजय राऊतच आहे, म्हणजे हे जे सर्व करून घेतोय आणि त्याच्यासोबत हे विशाल एम नाळे आणि शंकर, त्याचं नाव हां शंकर खलसे आणि साळुंके म्हणून एक लेडी आहे, हे 3 DMLT त्याच्यासोबत इन्व्हॉल्व आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.